पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरबाबत संसदेचे विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी विरोधी पक्ष करत असताना आता केंद्र सरकारने बुधवारी थेट संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या तारखांची घोषणा केली आहे. आगामी पावसाळी अधिवेशन एकवीस जुलै ते बारा ऑगस्ट या कालावधीत होणार, असे केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितले. सरकारच्या नियोजनानुसार पावसाळी अधिवेशनाच्या निमित्ताने तीन महिन्यांहून अधिक काळानंतर संसदेचे दोन्ही सभागृह एकतीस जुलै रोजी सुरू होणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशन यावर्षी एकतीस जानेवारी ते चार एप्रिल या काळात झाले. रिजिजूंनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की प्रत्येक अधिवेशनाचे स्वतंत्र महत्त्व आहे. यंदाचं पावसाळी अधिवेशनात ऑपरेशन सिंदूरसह इतर गंभीर आणि महत्त्वाच्या विषयांवरही चर्चेला सरकार तयार आहे. सर्व पक्षांना विश्वासात घेऊन निर्णय घेतले जातील. नियमानुसार पावसाळी अधिवेशनादरम्यान सर्व मुद्द्यांवर चर्चा करता येते. ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्यासाठी विरोधी पक्षनेते लवकरात लवकर संसदेचे विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी करत असताना पावसाळी अधिवेशनाच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. यामध्ये भारताने पाकिस्तान आणि पीओकेमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्याचबरोबर असे मानले जाते की न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या या प्रकरणांचे पडसाद पावसाळी अधिवेशनात उमटू शकतात.